सध्या आपण जिथे उभे आहोत शहाड रेल्वे स्टेशन ईस्टला उभे आहोत आणि जो फ्लायओव्हर आहे उल्हासनगर ते कल्याण यांना जोडणारा, त्या फ्लायओव्हरच्या आपण शहाड एंडला आपण उभे आहोत. आणि इथूनच जी बस आहे उल्हासनगर महानगरपालिकेची इकडनं ऑपरेट केली जाते. सध्या आपण इथं पोचलो आहे, आता बसचा वेट करतोय. बघू आता बस किती वाजेपर्यंत येते ती. शहाड रेल्वे स्टेशन ईस्टला आपण सध्या उभे आहोत आणि हा समोरचा जो रोड दिसतोय तो कल्याण अहमदनगर हायवे आहे. या ठिकाणावरनं बघा बसेसची वाहतूक वगैरे चालू आहे. तर मित्रांनो फायनली जी बस आहे ती आलेली आहे बघा. तर ही बस जी आहे ती वळून येईल या साईडला. जे बस होते फायनली आलेले आहे बघा, शिवमंदिर बस. तर इथं आपण हा ऑफिशियली स्टाफ आहे बघा, बसचा ऑफिशियल स्टाफ आहे इथं. ही आपली बस आलेली आहे. किती वेळात निघेल बस? 10 मिनिटात निघेल ना? हा ब्लॉक. तर फायनली बस आलेली आहे. ड्रायव्हर दादा आणि कंडक्टर दादा, मराठी कळतं ना दादा?
हा, ब्लॉग बनवतो.
हो, ब्लॉग बनवतोय. बऱ्याच दिवसांनी बस कव्हर करायची होती. आपली इलेक्ट्रिक बस आहे ना दादा? बरं, ही बस चार्जिंग केल्यावर किती चालते?
200 किलोमीटर.
एकदा चार्जिंग केल्यावर. आणि चार्जिंग आपल्याला किती वेळ करावी लागते बसला?
चार्जिंग मिनिमम आता सध्या इथं तर नाही आहे, 2 तासात होते.
2 तासात होते आणि जवळपास 200 किलोमीटर बस चालू शकते. आपल्या किती बसेस आहेत या रूटवर?
या रूटवरती 3 चालू आहेत.
3 चालू आहेत. आणि उल्हासनगर महानगरपालिकेने जी बस सेवा सुरू केली आहे त्यामध्ये एकूण किती बसेस आहेत?
तसे 20 आत्ता येणार आहेत.
20 नवीन येणार आहेत.
हां, 120चं टार्गेट आहे.
120चा टार्गेट आहे. आणि आपली जी फ्रिक्वेन्सी आहे ती कशी आहे? तासाला एक, 2 तासाला एक, अर्ध्या तासाला बस अवेलेबल आहे.
अर्ध्या तासाला आता.
ठीक आहे. आणि कंडक्टर दादाशी बोलूया आपण. दादा, तिकीट किती आहे याजवळ?
मिनिमम 5 रुपये, लास्ट तिकीट 18 रुपये.
ओके, म्हणजे आपण जर इथून अंबरनाथ शिवमंदिरपर्यंत जाल तर 18 रुपये तिकीट द्यावं लागेल. ठीक आहे. तर धन्यवाद धन्यवाद दादा. तर ही काही आपली इलेक्ट्रिक बस आहे, ही पूर्णपणे AC बस आहे आणि मिनी बस आपण याला बोलू शकतो. या बसचं जे तिकीट आहे तर ड्रायव्हर कंडक्टर दादाने सांगितल्याप्रमाणे आपल्याला 18 रुपये पे करायला लागतील जर आपण अंबरनाथ रेल्वे स्टेशनपर्यंत जातोय तर. आपण ही सीट निवडूया, इथं आपण बसूया.
फायनली बसमध्ये आपण बसलो आहे. बराच आपल्याला वेट करावा लागला, जवळपास तासभर आपण वेट या बससाठी केला आहे. आणि याचं जर तिकीट भाडं आपण बघितलं तर 18 रुपये आपल्याला तिकीट भाडं द्यावं लागतं आहे. आणि जवळपास टाईम आपल्याला लागेल इकडनं ते अंबरनाथ शिवमंदिरला पोचायला जवळपास 1 तास लागेल. सो आता आपण सध्या बसमध्ये बसलो आहे, अजून 10-15 मिनटं बसला सुरू व्हायला लागते. फायनली आपली बस तिथून सुरू झालेली आहे. बरोबर अर्धा ते पाऊण तास आपण बसमध्ये बसलो होतो आणि त्यामुळे ती बस सोडून आपण दुसरी बस आता पकडलेली आहे. बसचा पहिला स्टॉप आपला बिर्ला गेट हा 2 मिनटाचा झाला आहे.
आम्ही तिकीट घेतलं.
कंडक्टर दादा, आपण ॲक्च्युली जी पहिली बस घेतली होती ती बदललेली आहे, त्यामुळे कंडक्टर दादा आता बदललेले दिसत आहेत. तर तुम्ही बोलाल नाही तर व्हिडिओच्या पहिल्या पार्टमध्ये कंडक्टर दादा वेगळे होते, आता बदलले. सो त्या बसमध्ये काही टेक्निकल इश्यू झाला होता आणि त्यामुळे आता दुसरी बस आपण घेतलेली आहे. आपला प्रवास एकदम आरामात चालू आहे. बसमध्ये बिलकुल पण आवाज येत नाही आहे इलेक्ट्रिक बस असल्याकारणाने, आणि व्हेंटिलेशन पण चांगल्या पद्धतीने दिले, तर गरम असं काही जाणवत नाही आहे. आज मंगळवार असल्याकारणाने बऱ्यापैकी जे दुकानं आहेत ते बंद असणार आहे. एक नंबरमधले बऱ्यापैकी दुकानं मंगळवार असताना बंद असतात.
पुढचा स्टॉप असणार आहे 1 नंबर बस स्टॉप. आपण 1 नंबर बस स्टॉपला पोचलो आहे. गुढीपाडव्यानिमित्त ज्या शोभायात्रा निघणार आहेत त्यांच्यासाठी इथं बघा तयारी, स्वागताची तयारी त्यासाठी बऱ्यापैकी. आता गाडी 1 नंबर बस स्टॉपवरनं पण निघालेली आहे. गाडीचा रूट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गाडी शहाड रेल्वे स्टेशन ईस्टवरनं निघते, त्यानंतर ती बिर्ला गेटला येते. बिर्ला गेटवरनं ती जाते 1 नंबर बस स्टॉपला. 1 नंबर बस स्टॉपवरनं ती जाते गोल मैदानला.
हाँ, बोलना भाई.
हा 1 नंबर पोलीस स्टेशनचा एरिया आहे.
हाँ, वही ना यार, अभी धंधे पे नहीं हो. हमारा रिश्तेदार गुजर गए ना, इसलिए मैं उधर ही है. नहीं नहीं, धंधा चालू करेगा तुम्हारा पैसा चालू करेगा.
गाडी मागच्या गाडी त्याला याला सांगा, त्यांना त्याला बोला मागच्या गाडी जाऊ दे. त्यांचं चालू होतं गडबड गडबड गडबड. गावाची गोष्ट आहे, प्यायला पाहिजे होतं ना. ते आता आता बघू राहिले आम्ही आल्यावर. फोन बी केला होता आपण, पण फोन नव्हता केला मी त्यांना.
गोल मैदान क्रॉस करतोय आता आपण. तर पुढे आपण नेहरू चौकमध्ये जाणार आहोत. म्हणजे पुढचा स्टॉप जो आहे आपल्याला नेहरू चौक असणार आहे. उल्हासनगर नेहरू चौक स्टॉप आता आलेला आहे बघा. बसची कॅपॅसिटी 30 पॅसेंजरची आहे आणि जर स्टँडिंग कॅपॅसिटी बघितली आपण तर जवळपास 20, म्हणजे टोटल 50 पॅसेंजर्स या बसमध्ये बसू शकतात. नेक्स्ट स्टॉप आहे गाडीचे सेंट्रल हॉस्पिटल पुन्हा. सेंट्रल हॉस्पिटलवरनं गाडी जी आहे ती शिवाजी महाराज चौक या स्टॉपकडे जाण्यासाठी टर्न घेतलेला आहे बघा. सेंट्रल रुग्णालय हा बघा, हा ऑफिशियली स्टॉप आहे सेंट्रल हॉस्पिटलचा. आणि यानंतर पाठीमागे जे तुम्हाला दिसतंय ते आहे उल्हासनगर ITI. Furniture मार्केटमधनं आपण चाललो आहे बघा. बरीचशी फर्निचरची दुकानं तुम्हाला इथं बघायला भेटतील. तर आपला पुढचा स्टॉप असणार आहे शिवाजी महाराज चौक. सो आपला प्रवास चालू आहे. पुढच्या 5 ते 10 मिनिटामध्ये आपण अंबरनाथ शिवमंदिर येथे पोहोचणार आहोत. एकूण प्रवासाला आपल्याला जो वेळ लागला तो जवळपास 1 तास लागला आणि जे भाडं आपण दिलेलं आहे ते 18 रुपयेच आहे. मिनिमम जे फेअर बसचं आहे ते 5 रुपयेपासून सुरुवात होते आणि मॅक्झिमम फेअर जे आहे ते 18 रुपये. सो लास्ट स्टॉपला आपण पोचलो आहेत आता इथं. हे आपली काहीशी बस प्रवास इथं आपला पूर्ण झाला आहे. जवळपास आपण 1 तासामध्ये हे जे अंतर आहे ते कव्हर केलेलं आहे. आता आपण बसमधनं उतरलो आहे. हा आपला पहिला जो टप्पा होता प्रवासाचा पूर्ण झाला आहे. आता इथून पुढे आपण जाणार आहोत शंकर मंदिर, महादेव मंदिरामध्ये. आणि महादेव मंदिरामध्ये गेल्यानंतर बघू आपल्याला तिथं व्हिडिओ वगैरे काय घेता येतात की नाही. सो 5 मिनिटात आपण इथून महादेव मंदिरात पोहोचणार आहोत. अंबरनाथ शिवमंदिर परिसरात आता आपण पोहोचलो आहे. हे तुम्हाला मंदिर दिसत असेल बघा. इथून 5 ते 10 मिनिट, 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर अंबरनाथचं शिवमंदिर आहे बघा. कैलास कॉलनी जिथं आपण बसमधून उतरलो तिथून 10 मिनिटाच्या अंतरावर वॉकिंग डिस्टन्सवर हे मंदिर आहे.
मंदिरात आता आपण पोचलोय. बघा, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे आपला कॅमेरा जो आहे तो इथपर्यंतच असेल. आतमध्ये मंदिरामध्ये कॅमेरा घेऊन जाता येणार नाही, पण तरी हवं तर आपण बाहेरूनच मंदिराचं दर्शन घेऊया. या पद्धतीचं मंदिर आहे. आज सुट्टी असल्या कारणाने बरीचशी इथं गर्दी आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, तर इथं फोटो काढण्याला बंदी आहे, त्यामुळे जास्त काय आपण नियमांचं उल्लंघन नाही करणार आहोत, तिथंच थांबूया.